नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीने panir कसे बनवणार हे बघणार आहोत.
हा, तर हे पाहू शकता तुम्ही.
आता या पनीरला खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे.
तुम्हाला लागत असेल तर आपण लगेच याची भाजी बनवू शकतो किंवा मग फ्रीजमध्ये 3 ते 7 दिवस आपण याला ठेवू शकतो.
तुम्ही आतापर्यंत पाहिलं असेल की सर्वजण गॅसवर वगैरे panir बनवता, पण आज आम्ही सर्व मैत्रिणी चुलीवर panir बनवून दाखवत आहोत.
चुलीवर तर आपण panir बनवणारच आहोत, परंतु पूर्ण हायजीन मेंटेन करून तुम्ही पाहू शकता, जेणेकरून आपल्याला क्वालिटी panir मिळेल.
क्वालिटी panir बनवण्यासाठी आपण पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, एकही स्टेप मिस करू नका.
आपण जे panir बनवणार आहोत ते गाईच्या दुधापासून बनवणार आहोत. तुम्ही म्हशीच्या दुधापासून पण मलाई panir बनवू शकता, पण या गावामध्ये आमच्या जास्त गाईचं दूध आहे, त्यामुळे आम्ही गाईच्या दुधापासून panir बनवणार आहोत आणि त्यासाठी दूध आणि लिंबू लागणार आहे.
तर अशा प्रकारे जे आपण panir बनवणार आहे तर ते तुम्ही पाहू शकता की किसान panir हे आम्ही आमच्या प्रोडक्टला नाव दिलेलं आहे आणि या किसान panir नावानेच आम्ही आमचं प्रोडक्ट विकणार आहोत. तरी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता.
चला तर आता
आपण
panir बनवण्याची प्रोसेस सुरू करूया.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कृषी महाविद्यालय हळगाव येथील कृषी कन्या असून इथे आम्ही रावे प्रोग्रामसाठी परिटवाडी गावात दाखल झालेलो आहोत. तर आज आपण बघू की panir कसे बनवले जाते. सर्वप्रथम आम्ही चूल पेटवलेली आहे, नंतरून त्यावर आम्ही पातेलं ठेवलं आहे आणि आता माझी सहकारी दूध ओतेल. हे जवळजवळ 4 लिटर दूध आहे. तर आपण आधी दूध ओतण्याचं काम करू. दूध आपण गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आपण आता याला कंटिन्यू स्टिअर करत राहू. हॅलो,
जसे की आताच आपण पाहितले की आता दूध आपण गाळून घेतलेले आहे. तर आता हे जोपर्यंत 90 डिग्री सेल्सिअस पर्यंत आता आपण तापवणार आहेत याला, तर तोपर्यंत म्हणजे 90 डिग्री सेल्सिअस म्हणजे दुधाला उकळी फुटायच्या आतपर्यंत. तर आता आपण तोपर्यंत याला मिक्स करणार आहोत, असंच स्टिरिंग करणार आहोत कंटिन्यू.
तिथं आपण बघतोय की दूध उकळतंय, तोपर्यंत आपण लिंबाचं द्रावण तयार करून घेऊ. आपण 4 लिटर दुधासाठी 4 लिंबू घेतले, म्हणजे 1 लिटर दूध असेल तर 1 लिंबू आपण घेणार आहोत.
म्हणजे बस ना तुझे. या दीदीकडून.
एक लिंबू आणतो बघून.
आहे का? तर आपण आता हा 4 लिंबाचा रस पिळून घेतलाय. तर आपण ते डायल्यूट करणार आहोत, कारण आपण जर तसाच लिंबाचा रस ओतला तर त्याच्या गाठी होऊ शकतात आणि ते व्यवस्थित प्रकारे असं म्हणजे मिक्स होणार नाही. त्यामुळे आपण एक लिंबासाठी जवळपास 1 कप किंवा अर्धा कप पाणी मिसळून घेणार आहोत आणि त्याला असं थोडंसं डायल्यूट करून घेणार आहोत. आणि याच्यात थोड्याशा ज्या लिंबाच्या बिया राहतात त्यामुळे आपण ते गाळून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हे गाळून घेतलेलं आहे.
द्रावण तयार झालेले आहे आपले.
द्रावण तयार झालंय आपलं.
आपण हे दूध 90 डिग्री पर्यंत तापवून घ्यायचं आहे. तर आता जस्ट उकळी फुटणार आहे, तर त्यामुळे ते 90 डिग्री टेम्परेचर असेल. तर आपण आता हे खाली उतरवून घेऊ दूध. आपण हे दूध आता 90 डिग्रीवर आहे, तर ते आपल्याला 70 डिग्री पर्यंत थंड करून घ्यायचं आहे.
तर आपण जे लिंबाचं द्रावण तयार केलं होतं ते हळूहळू टाकणार आहोत. पहिलं मी चेक करून घेते. हा, हे 70 डिग्री पर्यंत झालेलं आहे. आता हे जे 4 लिंबाचं द्रावण तयार केलं होतं ते हळूहळू मी याच्यात मिक्स करणार आहे.
नाही होत मला घे ना, होईल ना व्यवस्थित.
अशा प्रकारे आता आपण हे लिंबाचं द्रावण बनवलेलं ओतत आहोत. तर
हळूहळू फुटणार आहे दूध. आता हे आपण पाहू शकता, हे दूध पूर्णतः फाटलेलं आहे. आता हे फाटलेलं दूध आपण मस्लिन क्लॉथ मधून गाळून घेऊ.
आपल्याकडे जर मसलिन क्लोथ उपलब्ध नसेल तर आपण घरचं सुती कापड किंवा पंचा हा पण वापरू शकतो. सुती कापडाने याच्यातलं सगळं व्हे निघून जातं आणि आपल्याला सॉलिड असं panir तयार म्हणजे
भेटतं. आता आपण हे जे फाटलेलं panir आहे, फाटलेलं दूध आहे, ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे.
हात बाजूला करा.
हे जे खाली पाणी शिल्लक राहतंय त्याला आपण व्हे म्हणतो. हे व्हे सुद्धा खूप प्रोटीनिशियस असतं. त्याचा आपण यूज करू शकतो कणिक मळण्यासाठी किंवा शिजवण्यासाठी,
भात आणि झाडांना पण खूप पोषक असं हे पाणी असतं.
खत म्हणून झाडांना पण आपण हे वापरू शकतो. त्याच्यावर ह्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला panir सॉलिड पाहिजे आणि आपल्याला हे हाताने पिळून घ्यायचे, पण ते खूप गरम आहे, त्याच्यासाठी आपण हे थोडंसं थंड पाणी टाकून धुवून घेत आहोत panir तयार झालेलं.
याचा जो लिंबाचा सत्व उरलंय ते त्याचा आंबटपणा घालवण्यासाठी आपण पाण्याने धुवून घ्यायचे.
ओके.
panir स्वच्छ धुवून झालंय आपलं.
आता आपण हे व्यवस्थित पिळून घेऊ, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी म्हणजे व्हे निघून जाईल आणि आपल्याला सॉलिड असं panir भेटेल. अशा प्रकारे आपण आता हे पूर्ण सोल्युशन व्यवस्थित पिळून घेणार आहोत, जेणेकरून त्यातलं पूर्ण व्हे निघून जाईल. आता आपण पाहू शकता की यातील जवळजवळ बरंचसं पाणी म्हणजेच व्हे निघून गेलेलं आहे. आता आपण हे उघडून पाहू. हा, तर हे पाहू शकता तुम्ही की बऱ्यापैकी
आपलं घट्ट आणि मऊ panir तयार झाले. आता हे आपल्याला वजनाखाली ठेवायचं 30 ते 35 मिनिटं साधारणतः.
थोडा वेळ. आता आपल्याला ह्यावर वजन ठेवायचं आहे, तर आपण पूर्ण स्वच्छता मेंटेन केलेली आहे इथं. हे आपण एक खालची फरशी धुवून घेतलेली आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर हे आपण याच्यावर ठेवायचं आहे व्यवस्थित, त्याला आकार द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ना
आकार येण्यासाठी थोडं प्रेस केलं तर चालेल. प्रेस करून याच्यावर
आता त्याच्यावर आपल्याला वजन ठेवायचं आहे.
घेतला या साईडने, लावला त्या साईडने.
आता हे असंच वजन आपल्याला जवळजवळ 30 ते 35 मिनिट ठेवायचं आहे. त्यानंतर ना आपलं सॉलिड panir तयार होणार आहे
आता हे तयार झालेलं panir आपण 7 दिवसापर्यंत रेफ्रिजरेटर मध्ये स्टोअर करू शकतो.
आणि 7 दिवस वापरू शकतो. अशा प्रकारे आपलं panir तयार आहे.
हा.
हो, एक अर्धा तासानंतर ना आपण लगेच सुद्धा त्याची भाजी बनवू शकतो.
त्याची भाजी बनवू शकतो.
आता तुम्ही पाहू शकता याला पूर्ण अर्धा तास झालेला आहे. आता या पनीरला खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे
आपण बघू शकता एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे या पनीरला. आणि आपण यानंतर आपल्या आवडीचे काप करून स्लाइस, क्यूब्स आपल्याला जसं आवडेल तसं आपण त्याला कापून घेऊ शकतो.
आणि हे स्वादिष्ट असं panir रेडी झालेलं आहे.
तुम्हाला लागत असेल तर आपण लगेच याची भाजी बनवू शकतो किंवा मग फ्रीजमध्ये 3 ते 7 दिवस आपण याला ठेवू शकतो.